आज तुम्ही जे आंदोलन केलं त्याचा नेमका उद्देश काय होता?
गेले 5 वर्ष जव्हारला 200 खाटांचं रुग्णालय मंजूर होऊन आज तागायत कुठल्याही प्रकारची जागा मिळाली नव्हती. ती जागा मिळण्यासाठी जव्हारचे राजे यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये अर्ज केला होता का मी ही जागा देण्यास तयार आहे, परंतु जागा देताना त्यांनी 4 वर्षांनी जाचक अटी टाकल्या, ज्या त्यांना मॅनेजमेंटमध्ये सीट्स पाहिजे होत्या, जेवण तिथलं पाहिजे होतं, तिथले मॅनेजमेंट समिती सदस्य पाहिजे होतं, ज्या शासन कधी मान्य करू शकत नाही किंवा शासनाकडे मान्य करण्यासारखं काहीच नाही आहे. शासन ऑलरेडी या सगळ्या गोष्टीमध्ये ऑनलाईन प्रणालीमध्ये ज्यांना ॲडमिशन मिळते त्यांना देते, परंतु जागा मिळत नाही, जागा मिळत नाही आणि त्यासाठी 100 कोटी रुपये आलेले 3-4 वर्षापासून पडून होते. शेवटी काहीतरी निर्णय हा शासनाने प्रशासनाने घेतला पाहिजे, म्हणून मी त्यात पुढाकार घेऊन इकडे जव्हारला 15 एकर जागा हनुमान पॉईंटला उपलब्ध करून दिली. उपलब्ध करून जागेची मोजणी झाली, ती जागा शासकीय आहे. ती शासकीय जागा नावावर करण्यासाठी मागच्या जनता दरबारमध्ये पालकमंत्री स्वतः, कलेक्टर, मान्य तहसीलदार, मान्य PWDचे कार्यकारी अभियंता यांच्याशी ते बोलले होते. परंतु एवढं करून देखील शासन प्रशासन दुर्लक्ष करत होतं आणि हीच बाब मला सातत्याने जाणवत होतं का आता आपल्याला रस्त्यावरची लढाई लढावं लागेल. आणि रस्त्यावरची लढाई लढताना आम्ही आंदोलनाच्या मार्गाने होऊ दे किंवा शांततेच्या मार्गाने असू दे किंवा कुठल्याही मार्गाने असू दे, आज याचा समाधान आहे का जी ती जागा आम्ही मागत होतो 15 एकर जागा, ती आज शासनाच्या म्हणजे युजर डिपार्टमेंट आरोग्याच्या नावावर झालेली आहे आणि आज आरोग्य विभागाच्या नावावर झाल्याचं समाधान आहे. आता 200 बेडचं हॉस्पिटल होण्यासाठी कुठलाही विलंब लागणार नाही आणि म्हणून आज हा आमच्या जव्हारच्या इतिहासामध्ये हा दिवस नेहमी लक्षात राहील, एवढं 2 शब्द मी या वतीने बोलतो.